नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे पाच हजार आठशे रुपये अकोला या ठिकाणी. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील नागपूर असेल, अकोला असेल, लातूर असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात सरासरी दर जो आहे चार हजार ते चार पाच हजारापर्यंत गेलेला आहे, परंतु आजच्या मितीला अकोला या शहरामध्ये पाच हजार आठशे रुपये, जालना असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल, हिंगणघाट असेल, अमरावती असेल, सर्व ठिकाणी सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभाव. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. सरासरी दर जो महाराष्ट्रामध्ये चाळीस पन्नास रुपयापर्यंत आहे, येत्या काही दिवसामध्ये पन्नास साठ रुपयापर्यंत बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. कारण का अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली आहे आणि सरकारकडून खरेदी केंद्रांमार्फत आता मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदीसुद्धा होणार आहे. काय आहे लेटेस्ट अपडेट, चला जाणून घेऊया. यामध्ये आपण पहिलं मार्केट जर बघणार आहोत, यामध्ये आपण बाजारभावाची अपडेट जर बघितली तर सर्वात कमी बाजारभाव आहे चार हजार ते चार हजार सहाशे पन्नास. सिंधी सेलू सोयाबीन मार्केटमध्ये चार हजार चारशे रुपयाचा दर सिंधी सेलू मार्केटमध्ये सरासरी दर आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वाधिक बाजारभाव जो आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये Sindhi Selu soybean market. Washim soybean market चार हजार पाचशे शहाण्णव क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते सत्तेचाळीस रुपयापर्यंतचा वाशिम सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. अमरावती सोयाबीन मार्केट एकवीस हजार चारशे क्विंटल अवकाळी एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे रुपये सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला अमरावती मार्केटमध्ये सरासरी दर एकोणचाळीस ते चौवेचाळीस रुपयापर्यंतचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट रेट बघितला, लातूरमध्ये पंधरा हजार आठशे शहात्तर क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट लातूर शहरामध्ये. त्याचबरोबर अकोला चार हजार सहाशे क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार आठशे रुपये सर्वाधिक दर अकोला या ठिकाणी आजच्या मितीला चाळीस ते अठ्ठावन्न रुपयापर्यंतचा बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. मूर्तिजापूर मार्केट पाच हजार तीनशे क्विंटल अवकाळी अडतीसशे ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर अडतीस ते सत्तेचाळीस रुपयापर्यंतचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण बघितलं, अहिल्यानगर चार हजार चारशे रुपये, पाचोरा चार हजार पा सहाशे रुपये, पुसद चार हजार पाचशे रुपये, माजलगाव चार हजार पाचशे रुपये, त्याचबरोबर सोलापूर चार हजार सहाशे रुपये, जळगाव चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जळगावमध्ये चार हजार पाचशे, हिंगोली चार हजार सहाशे रुपये, जळकोट चार हजार सातशे रुपये, लातूर चार हजार आठशे रुपये, अकोलाच्या पाच हजार आठशे रुपये, वाशिममध्ये पाच हजार सहाशे रुपयेपर्यंत बाजारभावाची अपडेट गेल्याचं दिसत आहे. त्याचबरोबर मनवत चार हजार चारशे, सावनेर चार हजार पाचशे रुपये, चाळीसगाव चार हजार चारशे रुपये, दिग्रस चार हजार चारशे रुपयेपर्यंतचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी गंगापूर चार हजार दोनशे, सिंदखेड राजा चार हजार पाचशे, उमरखेड चार हजार दोनशे रुपये, आष्टी चार हजार चारशे रुपये, पुलगाव चार हजार सातशे रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. घाटंजी चार हजार चारशे रुपये, त्याचप्रमाणे देवणीमध्ये चार हजार सहाशे एकवीस रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे.
राजुरा चार हजार चारशे. लेटेस्ट सोयाबीन मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीन, तूर, कापूस, कांदा लेटेस्ट सोयाबीन मार्केट यांच्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.